नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
मोटरसायकल चोरीच्या गुन्हयाची 24 तासाच्या आत उकल. गंगापुर पोलीस स्टेशन यांची विशेष कामगिरी. दुचाकी चोरणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना गंगापूर पोलिसांनी 24 तासात जेरबंद केलं. त्यांच्याकडून 4 चोरी केलेल्या दुचाकी जप्त केल्या. दिनेश सोनवणे यांची दुचाकी शिवाजीनगर बस स्टॉप इंटर अपार्टमेंटच्या घराच्या पार्किंगमधून चोरीला गेल्याची घटना 11 मे रोजी घडली. या प्रकरणी गंगापूर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद झाला आहे. या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शोध पथकाकडून चालू होता. पोलीस हवालदार गिरीश महाले यांना खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, गणेश रेहरे, मच्छिंद्र वाकचौरे, सोनू खाडे, अजित नाथक, गोरख साळुंखे, भागवंत थवील ही कारवाई केली. संशयित आरोपी यांना शिवाजीनगर येथील सत्यम वाईन्स परिसरातून अरुण काकुळते वय वर्ष 39 आणि पंकज सावंत वय वर्ष 38 या दोघांना अटक केली. संशयित आरोपी यांच्या विरोधात आणखीन काही गुन्हे दाखल आहेत का याचा देखील शोध चालू आहे. पोलीस हवालदार गिरीश महाले यांच्या या कारवाईमुळे गंगापूर परिसरात स्वागत होत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.